गेल्या चार महिन्यांपासून पाटबंधारे बंगल्याजवळ सुरू असलेल्या रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं सुरू असल्याचा ठपका गोंदवले बुद्रुकच्या ग्रामस्थांनी ठेकेदारावर ठेवला. बऱ्याचदा सांगून सुद्धा कामात सुधारणा होत नसल्यानं लोकांना रस्त्यावर उतरावं लागलंय. त्यातच आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं सुद्धा उडी घेत कामात सुधारणा न झाल्यास थेट संबंधित अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी दिला. त्यामुळे आता वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. या रस्त्यांच्या कामाच्या ठेकेदारानं साईडपट्टी भरण्यासाठी मुरुमऐवजी चक्क रस्त्यालगतच्या शेतातील माती वापरली. हा ठेकेदार इतक्यावरच थांबला नाही, तर त्यांनी या मातीवर डांबर ओतून रस्ता पूर्ण करण्याचा प्रयत्न सुद्धा केला असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. याबाबत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून रस्त्याच्या निकृष्ट कामाची माहिती देण्यात आली, पण अधिकाऱ्यांनीही त्याकडे सपशेल दुर्लक्ष केलंय. त्यामुळे आता ग्रामस्थांसह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. या रस्त्याच्या कामाबाबत लोकांचं आणि मनसेचं नेमकं काय म्हणणं आहे, पाहूया त्यांच्या शब्दात.
आम्ही पाहणी केली असता आम्हाला समजले की बीबीएम होऊन आज पाच दिवस झाले. पाच दिवस होऊन सुद्धा बीबीएम आपण हातानं पाहिलं तर हातानं काढलं तर बीबीएम निघतोय. म्हणजे पूर्णपणे त्या बीबीएमला कुठलंही डांबर नाही, कुठल्याही प्रकारचं खडी चांगल्या क्वालिटीची नाही. दुसरी गोष्ट, जीवन जिटो जो केलेला आहे त्या जीवन जिटोमधले ह्यांनी फक्त पिकिंग केलेलं आहे, मुरुम वगैरे काही टाकला नाही, त्यामध्ये काही पाण्याचं टँकर व्यवस्थित फिरवलं नाही. अशा प्रकारे पूर्ण निकृष्ट दर्जाचं काम आहे.
मी गोंधळ बुद्रुक एक नंबर लक्ष्मी वार्डचा सदस्य बोलतोय. इथे जे विजापुरे साहेबांना मी आज फोन केला, रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं चालू आहे तर ते बंद करावं किंवा तुम्ही येऊन पाहणी करा. तर विजापुरे साहेबांनी उडवाउडवीची उत्तर देऊन सांगितले की मी दोन दिवस बाहेर आहे, काम बंद ठेवायला लावतो. तरी पण इथल्या संबंधित ठेकेदारांनी ते काम बंद ठेवलेलं नाही व निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. वेळोवेळी त्यांना सुधारणा करा सांगूनही त्यांनी सुधारणा केलेली नाहीत.
हे बघा, आज आम्ही गेल्या आठ दिवसापूर्वी जो हा रस्ता चालू आहे तिथल्या सर्व इथल्या रहिवाशांनी व शेतकऱ्यांनी एक लेखी तक्रार दहिवडी बांधकाम खाता आणि सातारला दि दिलेलं होतं. स्वतः आपणही त्याची न्यूज तयार केलेली होती. आम्हाला वाटलं तुमच्या न्यूजनं आणि आमच्या तक्रारीनं काहीतरी संबंधित ठेकेदारावर किंवा आणि अधिकाऱ्यांच्यावर फरक पडेल, पण अजिबात त्यांच्यावर काय आज फरक पडला नाही. आम्ही आज इथं आता आलो, आम्ही ते काम थांबवलं वरिष्ठांच्या अधिकाऱ्यांशी बोलून आणि पाहतोय तर काय, जे रस्त्याच्या कडेला काळी माती उचलून साईड पट्टी टाकलेली होती त्याच्यावरच हे महाशय कॉन्ट्रॅक्टदार जो आहे तो माती माती स्वरूपाचा मुरुम आणून त्याच्यावर पसरवायचं चाललेलं होतं. आज तुम्ही बघा, एक तर हा रस्ता तीस वर्षानंतर मंजूर झालेला आहे आणि हे आम्हाला मला आम्हाला तर अशी शंका आहे की दहिवडीतले बांधकाम खातं आणि सातारचं बांधकाम खातं ह्यांना काय ह्यातल्या टक्केवारी असतील असं आम्हाला संशय यायला लागलाय. कारण जर आठ दिवस झालं लिखित तक्रार करून जर ह्याच्यावर कारवाई होत नसेल तर आम्ही ह्याच्यात समजायचं काय? आज तुम्ही सांगा, दोन बाय दोनचा दोन बाय दोनचा इथं ह्यांनी खड्डा काढावा, स्वतः त्यांचे अधिकारी यावे, त्यांनी दोन बाय दोनचा खड्डा काढून क्वालिटी कंट्रोलला ह्याची चेकअप करावी. ह्याच्यात जर दोषी नाही आढळले तर मग आम्हाला सांगावं. आम्ही आज लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय, विनंती करतोय, त्यांना वारंवार सांगतोय, याच्यावर त्यांच्यावर काय फरक पडेना. येत्या आठ दिवसात जर ह्यांच्याकडनं सुधारणा नाही झाली तर मनसे स्टाईल आंदोलन करणार.
Mandeshi Avaj Appasu Gaikwad, Gondavale.